माऊली रामकृष्ण हरी. अध्याय सतरावा, श्रद्धा श्रद्धात्रय विभाग योग, ओवी क्रमांक दोनशे सोळापासून पुढे. माऊली सात्विक तप सांगत आहेत. फळाची आशा न धरता केलेले कर्म हे सात्विक तप होय. धनासाठी, मानासाठी जे तप करतात ते राजस तप होत. दुसऱ्याला दुःख देण्यासाठी, दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी काही लोक उपास तापास नवस बोलतात ना, ते तामस तप होत. दानाचेही प्रकार माऊली या ठिकाणी सांगतात. सात्विक दान पुण्यक्षेत्री, पुण्यकार्यासाठी, पुण्य लोकामध्ये हाव न धरता चांगल्या कर्मासाठी आपण जर दान केलं ना, मग ते अन्नदान असेल, मग ते भूमी भूमिदान असेल, मग ते ग्रंथदान असेल, चांगल्या ठिकाणी दान करणं हे सात्विक दान होय. राजसदान फळाच्या आशेने अपेक्षा धरून मोठेपणासाठी केलेलं दान राजसदान. तामसदान अपात्री वाईट काम करणाऱ्यास पैसे देणे ते तामस दान होय. जसे वेशा, जुगारी, गारुडी हे सर्व केलेले दान तामस दान होय. सात्विक दानानेच आपल्याला मुक्ती मिळू शकते, म्हणून सात्विक दान करावं हे माऊली इथे सांगतात. याचबरोबर माऊलीने इथे ओम तत् सत या नामाचा महत्त्वाचा विषय इथे विषद केलेला आहे. मग ओम म्हणजे काय, तत् म्हणजे काय, सत म्हणजे काय? ओम म्हणजे जो परब्रह्म परात्पर ईश्वर आहे, ज्या ओममध्ये साडेतीन मातृका आहेत, आकार, उकार, मकार, अर्धमातृका, बिंदू, ओमकार. यामध्ये आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश, अर्धमातृका असणारी महदब्रह्म माया आणि बिंदू स्वरूप असणारा तो परब्रह्म ईश्वर, असंही ओम आहे. याने ज या ओमपासूनच जगताची निर्मिती आहे. वेद, ब्राह्मण, यज्ञाची निर्माण कर निर्मिती करणारा ओम, ब्रह्माची निर्मिती, मायेची निर्मिती करणारा ओम, चराचराचं बीज म्हणजे ओम, ते ओमकार होय. याचप्रमाणे माऊली तत्बद्दल सांगतात. तत् म्हणजे इच्छारहित कर्म करणारे जे कोणी आहेत ना, जे प्रत्येक कर्म भगवंताला अर्पण करतात ना, किंवा कर्म करत असताना जे विनियोगाने कर्म करतात, म्हणजे कोणतंही कर्म करत असताना मंत्राचा, भगवंताच्या नामाचा उच्चार करतात ना, ते तत्कर्म होय, तेच तत्नाम होय. ज्यासाठी तुकोबाराय सांगतात, कामामध्ये काम काही म्हणा राम. म्हणजे काम करत असताना, कर्म करत असताना भगवंताच्या नामाचा उच्चार करणे याला तत्स्वरूपाच्या नामाचं स्मरण करणे होय असं म्हणतात. सत सत अर्थात शास्त्रविहित जे कर्म करतात ना, शास्त्राच्या मर्यादेनुसार जे चालतात ना, सत्याने वागतात, श्रेष्ठ भावाने जीवन जगतात, आपल्याकडून कधीच कोणाला त्रास होणार नाही असं जे आचरण करतात ना, ते तत्स्वरूपाच्या नामाचं स्मरण करतात, हे माऊली येथे सांगतात. म्हणून ओम तत्सत या तिन्हीचं नाम हे वेदा वेदांना ज्याने निर्मिती केली, अनादी नाम जे आहे, वेदाचा उच्चार ज्याच्यामुळे सुरुवात होतो असं ओमकार, आणि या ओमकारातूनच ओम तत्सत या नामाचा उच्चार पुढे येतो. या नामाची निर्मिती जगताच्या उत्पत्तीसाठी ब्रह्मदेवाने ज्यावेळेस जगताची निर्मिती करायची होती तर कशी उत्पत्ती करावी, त्यावेळेस या नामाच्या उच्चारानेच ब्रह्मदेवाला सुद्धा जगत निर्मितीची कल्पना सुचली. एवढं हे अनादी नाम महत्त्वाचं आहे. म्हणून ओम तत्सत नामाचा उच्चार सतत आपण केला पाहिजे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.